नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्थामध्ये राहणाऱ्या 1000 नागरिकांसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाश भोसले साहेबांनी तो विश्वास दिला, सगळ्यांना शब्द दिला आणि त्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचं आज खऱ्या अर्थाने सोनं झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्था प्रबुद्ध नगरमध्ये 1000 लोकांना आज घरं मिळत आहेत.
स्वप्नाचे शिल्पकार माजी नगरसेवक प्रकाश भोसले यांनी लोकांना दाखवलेले घराचे स्वप्न प्रत्यक्षात साकार झाले आहे. स्वर्गीय प्रकाश भोसले यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट निलेश प्रकाश भोसले यांनी चेंबूर येथील प्रबुद्ध नगर येथील तब्बल 1000 कुटुंबियांना त्यांच्या संकल्पनेतील हक्काच्या घरांच्या चाव्याचं वाटप राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या हस्ते केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA सहकारी गृहनिर्माण संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश प्रकाश भोसले यांच्या वतीनं आयोजित हक्काचं घर ताबापत्र व चावी वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई पवार, माजी खासदार राहुल शेवाळे, आमदार सना मलिक, राखी जाधव, RPIचे गौतम सोनावणे, माजी नगरसेवक किसन मिस्त्री आदी मान्यवरांसह संस्थेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी शरदचंद्र पवार यांच्या हस्ते तब्बल 1000 कुटुंबियांना घराचे ताबापत्र आणि चावीचे वितरण करण्यात आले.
आजचा दिवस आपल्या लोकांच्या जीवनामध्ये कायम राहील असा आजचा दिवस. मुंबई हे शहर कष्टकऱ्यांचं शहर आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्रामध्ये काही भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, ज्याच्यामध्ये अहमदनगर असेल, ज्याच्यामध्ये बीड असेल, तर बीडचे, अहमदनगरचे दुष्काळात सापडलेले अनेक कुटुंब एकेकाळी या मुंबई शहरामध्ये आले. राहायला जागा नाही.
पण कष्टकऱ्यांनी इथे विभाग स्थापन केला जो समृद्ध नगर म्हणून ओळखला जातो. जुनी झोपडपट्टी राज्य सरकारची योजना आहे की ती झोपडपट्टी SRA या योजनेमध्ये चांगली निवासाची व्यवस्था करता आली तशी केली पाहिजे. आणि तुम्हाला मला सगळ्यांना आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं ही SRAची संस्था तुम्ही लोकांनी या ठिकाणी स्थापन आणि अतिशय चांगल्या प्रकारची घरं आज या ठिकाणी तुम्ही बांधलेली आहे. ही घरं अतिशय 300 स्क्वेअर फुटाच्या आसपासची तुम्हाला लोकांची गरज भागवणार आहे. बाकीच्या सुविधा आहे. बौद्ध म्हणजे अन्य सुविधा ज्या हव्या त्याची उभारणी आहे. आणि एका दृष्टीनं हे प्रबुद्ध नगर किंवा सगळ्यांच्या दृष्टीनं एक अतिशय प्रश्नाचे सोडवून झालेलं हे तुमचं नगर आहे. त्या नगरामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत निलेश त्यांच्या सरकारने केलं, त्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद या ठिकाणी देऊ इच्छितो. आज तमाम देशामध्ये लोक अस्वस्थ, काश्मीरमध्ये काही हल्ले झाले, त्या हल्ल्याच्या पाठीमागं अतिरेकी शक्ती होते. शेजारच्या राज्यातून तिथे हातभार लावला गेला आणि अशा स्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्यासाठी एकत्र आलो. तुमचा निवाऱ्याचा प्रश्न हा या ठिकाणी सुटतोय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्या कामाला तुम्हाला सदिच्छा द्यायला व्यासपीठाचे सर्व आज तुमच्याबरोबर या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. निलेशने त्याच्यामध्ये जे कष्ट केले, निलेशने हे संघटित करायला जो काही प्रयत्न केला त्याबद्दल निलेश भोसलेंना मी धन्यवाद देतो आणि त्यांना खात्री देतो की इथं कुठल्याही अडचणी आल्या, प्रश्न आले, संस्था असा असो, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत आणि तुमचं दुःख दूर करायला आम्हा लोकांची साथ कायम राहील. तुम्ही लोकांच्यासाठी जशी वडिलांनी जनतेची सेवा केली तीच परंपरा तुम्ही चालू ठेवा. लोकांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल याची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
गृहनिर्माण संस्थेच्या आजच्या चावी वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी आवर्जून उपस्थित आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित या गृहनिर्माण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, आज ज्या ज्या वक्त्यांनी या ठिकाणी भाषण केलं त्यांनी ह्याच गोष्टीचा उल्लेख केला की आज हा एक आनंदाचा क्षण आहे आणि ह्या आज आनंदाच्या क्षणी आपले प्रकाश भोसले यांची आपल्या सर्वांना आठवण येते, कारण त्यांनी या प्रकल्प पूर्ण करण्याकरता खूप मेहनत घेतली आणि वेळोवेळी ज्यावेळी मी खासदार होतो त्याच्या अगोदर आम्ही दोघे नगरसेवक होतो आणि त्यावेळी त्यांनी नेहमीच ह्या प्रकल्प पूर्ण करण्याकरता प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा पण खूप केला. हा प्रकल्प पूर्ण करण्याकरता ज्यावेळी खासदार होतो त्यावेळी एक रस्त्याची अडचण होती आणि RCFच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून तो रस्ता पूर्ण करण्याकरता नेहमीच परवानगी मिळत नव्हती, परंतु त्यावेळी केंद्र सरकारशी पाठपुरावा करून तो रस्ता जो झालेला आहे तो रस्ता आपण RCFच्या माध्यमातून आणि इतर प्राधिकरणाच्या माध्यमातून पूर्ण केला. त्यामुळे आपल्या प्रकल्पाकरता पण ती एक मोठी मदत झाली, कारण DP reservation असून सुद्धा तो रस्ता होत नव्हता आणि त्यामुळे कित्येक तांत्रिक अडचणी पण या प्रकल्पाकरता होत होत्या. परंतु केंद्र सरकारची पाठपुरावा करून आपण तो रस्ता बनवला. त्यावेळी पण प्रकाश भोसले यांची पण त्यावेळी अगोदरपासून त्या रस्त्याकरता पण ती मागणी होती, म्हणून ह्या रस्त्याला पण नाव आपण प्रकाश भोसले यांचं नाव देण्याचा पण एक प्रस्ताव आपण मुंबई महानगरपालिकेला दिलेला आहे. आज या ठिकाणी निलेश भोसलेचं पण मी अभिनंदन करतो, कारण प्रकाश भोसलेनंतर त्यांनी हा प्रकल्प पूर्ण करता त्यांचा पाठपुरावा केला. आज खऱ्या अर्थाने त्यांचं एक स्वप्न पूर्ण होतं आहे आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात आजचा हा आनंदाचा क्षण आहे, कारण आपण नवीन घरात या ठिकाणी जात आहेत, नवीन आयुष्याला आपण सुरुवात करत आहेत. तर आपल्या सर्व नवीन आयुष्याला, भावी आयुष्याला मी हार्दिक शुभेच्छा देतो.
अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्थामध्ये राहणाऱ्या 1000 नागरिकांसाठी आणि या संस्थेची संस्थापना किंवा ज्यांनी हा संकल्प केला, हे स्वप्न पाहिलं की 1000 कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. पुनर्वसन होत असताना फक्त सिमेंटाचे घरं उभं नाही राहिले पाहिजे, तर त्यांचा राजमहालासारखे घरं उभं राहिले पाहिजेत, अत्याधुनिक सुविधा असले पाहिजेत. ज्या पद्धतीने ज्या अडचणीचा संघर्ष आमच्या आयुष्यात आला, आमच्या भविष्याच्या पिढीच्या आयुष्यात येऊ नये, हे एक संकल्प होता, हा एक स्वप्न होतं. त्या स्वप्नाची पूर्तता आज कुठेतरी झालेली आहे. हृदय आनंदाने वाहून गेला आहे. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती, डोळ्यामध्ये त्याचा हास्य जे आहे, त्या हास्याची करोडोपेक्षा छोटी किंमत नाही आहे. आणि त्याचं कारणही आहे की त्यांना स्वतः स्वप्नाचं अधिकाराचं घर आज तिकडे मिळतंय. आणि त्याचंही आम्हाला ते आज भाग्य लाभलं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय प्रतिभा काकी पाटील, ह्या दोघांनीही आम्हाला या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून जे त्यांचा मोलाचा वेळ दिला आणि आमच्या आनंदामध्ये सामील झाले, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो. निश्चितपणे संघर्ष मोठा होता. ज्या पद्धतीने आपण बोलले की एका घरामध्ये दोन भावंडांचं जमत नाही, आम्हाला 1000 कुटुंबाशी जुळवून घ्यायचं होतं. 1000 कुटुंबामधल्या प्रत्येक भावाशी जुळवून घ्यायचं होतं, प्रत्येक बहिणीशी, प्रत्येक माऊलीशी जुळवून घ्यायचं होतं, तिला विश्वास द्यायचं काम करायचं होतं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाश भोसले साहेबांनी तो विश्वास दिला, सगळ्यांना शब्द दिला आणि त्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला की ह्या व्यक्तीला वरती आम्ही विश्वास ठेवू. त्यांनी स्वतःच्या घराची चावी त्यांच्या हातात दिली, घरं तोडण्यासाठी कबुली दिली आणि त्या विश्वासाचं आज खऱ्या अर्थाने सोनं झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्था प्रबुद्ध नगरमध्ये 1000 लोकांना आज घरं मिळत आहेत. निश्चितपणे मोठा संघर्षाचा विषय होता. अनेक BMCच्या अडचणी आल्या, कधी सोसायटीला एकत्रित करण्याच्या अडचणी आल्या, लोकांना समजून सांगण्याच्या, कन्व्हिन्स करण्याच्या अनेक अडीअडचणी आल्या. कधी SRAमध्ये आम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, एखाद्या व्यक्ती मेल्याच्या नंतर त्याचं वारस नोंद करण्याची अडचण असेल किंवा OC मिळवण्यासाठी अडीअडचण असेल, अनेक अडीअडचणीचा सामोरे केल्याच्या नंतर आज कुठेतरी हा आनंदाचा क्षण तुमच्या सगळ्यांच्या विटनेसमध्ये किंवा तुमच्या सगळ्यांच्या स्वाक्षरीने आम्हाला पाहायला मिळतोय, त्यासारखं आमचं मोठं भाग्य नाही. निश्चित रूपाने आज आम्ही त्या सर्व प्रत्येक नागरिकाला ज्याने आमच्यावर विश्वास ठेवला, त्यांचं घर रिडेव्हलप करण्याचा आम्हाला अधिकार दिला, आमच्यासोबत ते खांद्याला खांद्या लावून उभा राहिले. परंतु आज दुर्दैवाने, योगायोगाने आमचा वाईट दिवस आहे की ते आमच्यासोबत नाही आहेत, परंतु त्यांचा आशीर्वाद होता, त्यांचं सहकार्य होतं, म्हणून आज हा आम्हाला सोन्याचा दिवस पाहायला मिळतोय. त्या सर्वांना माझ्या वतीने मी भावना श्रद्धांजली व्यक्त करतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.